नमस्कार, Pune Pimpri चिंचवडमध्ये घर बघताय तर आम्ही घेऊन आलोय तुमच्यासाठी रावेतमध्ये हँगिंग ब्रिजजवळ बी आर टी एस रोडवरती two and three B H K premium फ्लॅटचा project, तेही भरपूर अम्युनिटीजसह. इथे आपल्याला टू बी एच केमध्ये seven thirty, seven ninety nine आणि eight hundred eighteen square feet आणि थ्री बी एच केमध्ये one thousand ninety two square feet carpet area असलेले स्पेशियस फ्लॅटचे ऑप्शन्स बघायला मिळतात. हा आहे आपला स्पेशियस हॉल आणि हॉललाच अटॅच हा आहे आपला एल शेपचा किचन. इथे फ्लॅट्स हे वास्तुशास्त्रानुसार आणि मॉडर्न पद्धतीने डिझाईन केलेले आहे, ज्यामुळे नक्कीच तुम्हाला अफोर्डेबल प्राइसमध्ये लक्झरियस लाईफस्टाईलचा अनुभव मिळेल. अम्युनिटीजमध्ये तुम्हाला club house, swimming pool, multipurpose lawn, box cricket skyplex, parent sit out, children play area अशा भरपूर अम्युनिटीज बघायला मिळतात. सोबतच रावेतच्या टॉप लोकेशनवरती असल्यामुळे प्रोजेक्टपासून तुम्हाला सर्व महत्त्वाचे पॉईंट्स हे फक्त काही अंतरावर बघायला मिळतात. सोबतच प्रोजेक्टपासून तुम्हाला सर्व डेली फॅसिलिटीज याही फक्त हाकेच्या अंतरावरती बघायला मिळतात. आपल्या प्रोजेक्टची जी प्राइस असेल ती आहे two B H K starting from eighty one lakhs rupees आणि three B H K starting from one point twenty one C R. धन्यवाद.